एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनानिमित्त अक्कलकोट पोलीस ठाण्याच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून अक्कलकोट शहर पोलीस ठाण्यात जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपअधीक्षक प्रीतम कुमार यावलकर तथा अक्कलकोट तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अक्कलकोट शहर व तालुक्यातील विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष आणि अक्कलकोट शहरवासियांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान करून आपला सक्रिय सहभाग नोंदवल्याचं Republican Party of India Athawale गटाचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडीखांबे यांनी बोलताना सांगितलं.
स्वातंत्र्य दिनीनिमित्त अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन आयोजित भव्य रक्तदान शिबिर सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब व तसेच ॲडिशनल पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच अक्कलकोटचे उपविभागीय अधिकारी यामवार साहेब व तसेच अक्कलकोटचे उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजनजी टाकणे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या रक्तदान शिबिरास अक्कलकोट मधील सर्व नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत.
तर अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी हे रक्तदान शिबिर मुख्यतः शहरातील सामाजिक एकोपा आणि राष्ट्रीय एकात्मता जपण्याच्या प्रमुख उद्देशाने घेण्यात आल्याचं सांगितलं.
अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन तसेच एस डी पी ओ कार्यालय अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब अतुल कुलकर्णी साहेब व ॲडिशनल एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे पंधरा ऑगस्ट निमित्त ब्लड डोनेशन रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित केला असून सध्या लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद चालू आहे. तरी इतर लोकांनी येऊन रक्तदान करावे. तसेच सर्व भारतीयांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी अक्कलकोट शहर पोलीस तथा विविध सामाजिक संघटना, शैक्षणिक संस्था, राजकीय पक्ष तथा शहरातील सर्वसामान्य नागरिकांनी प्रयत्न केले.